मंगळवारी लोकसभा निवडणुकांच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवरती सोमवारी नाशिक निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी रंगीत तालीम घेत मतमोजणी संदर्भात सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे आणि या संपूर्ण परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला असून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार आणि गोंधळ होऊ नये यासाठी सोमवारी प्रशासनानं रंगीत तालीम देखील घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन गोडाऊन 1 आणि 2 यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक 20 दिंडोरी आणि 21 नाशिक त्याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काय निवडणूक आयोगाची सूचना होती त्या अनुषंगाने सर्व कारवाई जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याचे जे रँडमायझेशन स्टाफचं असते किंवा त्याचे जे पूर्व तयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे.